शिंदे हे संबोधित करतील. चालतंय, आणलाय तो आणलाय तिथे. भाई, आमचं ठरलंय, कोल्हापूरकरांचं ठरलंय की यावेळेला पंतप्रधान मोदींना पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही या दोन्ही लोकसभेतून शिवसेना महायुतीचे दोन्ही उमेदवार भरून पाठवणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भवानी. आजच्या कोल्हापूर आणि हातकणंगले कोल्हापूर लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. खरं म्हणजे एकोणचाळीस डिग्री तापमान असताना व बेचाळीस डिग्री, बापरे, तुम्हाला तर सलाम केला पाहिजे, सल्यूट केला पाहिजे. आपल्याला आपल्या मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की आता सगळीकडे सगळ्या कोपऱ्या तिकडे तिकडे गल्ल्या चौक रस्ते सगळे फुल होऊन गेले होते. कोल्हापूरकरांनी हा अलोट महायुतीचा महासागर पहिल्यांदा बघितला असेल आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सहकारी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफजी, आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदमजी, शंभूराज देसाई, मुन्ना महाडिक, निवेदिता मानेताई, सदाभाऊ खोत, आमदार विनय कोरेजी, आमदार प्रकाश आवाडेजी, अमल महाडिक, समरजित राजेश क्षीरसागर, अमल महाडिक, समरजित घाटगे, शिवतारे बापू, चंद्रदीप नरके, उत्तम कांबळे, महेश जाधव, बाबासाहेब पाटील, राहुल देसाई, सुजित चव्हाण, विजय जाधव, रवींद्र माने, आदिल खराल. व्यासपीठ खूप मोठं आहे, थकलो बोलून बोलून. आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि आपले महायुतीचे तुमच्या सर्वांचे लाडके उमेदवार संजय मंडलिक आणि दुसरे उमेदवार धैर्यशील माने.
कोल्हापूर हे शक्तिपीठ आहे. आई अंबाबाई आणि तिच्या भक्तांचं शक्तिपीठ संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून मगाशी मला अनेक लोक सांगत होते की बाळासाहेबांचं स्वप्न होतं या कोल्हापूरमधून दोन्ही उमेदवार महायुतीचे असले पाहिजे, त्यांचं स्वप्न आपण पूर्ण करणार का? मी सांगितलं, ही जनता त्यांचं स्वप्न पूर्ण करायला इकडे आलेली आहे. आणि त्याचबरोबर बाळासाहेबांचं आणि करोडो राम भक्तांचं राम मंदिराचं स्वप्न आपल्या मोदी साहेबांनी पूर्ण केलं. आणि अनेक कार्यक्रम, अनेक निर्णय आपल्या केंद्र सरकारने घेतले. खरं म्हणजे हे कोल्हापूर आणि आपलं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि जेव्हा जेव्हा या कोल्हापूरमध्ये संकट आलं, महापूर आला, आपत्ती आली, तेव्हा तेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊन या कोल्हापूरकरांच्या पाठीशी उभे राहिलो. असं हे कोल्हापूर आहे. आणि म्हणून आज ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक पुन्हा एका व्यक्तीची नाही आहे, ही निवडणूक एका मतदारसंघाची नाही आहे, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी आहे. ही निवडणूक आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवणारी निवडणूक आहे. अब की बार फिर एक बार. आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. मगाशी दादांनी सांगितलं की ग्रामपंचायत, नगरपालिका या सगळ्यामध्ये आपण वेगवेगळे लढत असतो, परंतु या निवडणुकीमध्ये एक देशभक्ती, राष्ट्रभक्ती, देशाचा विकास हे डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक आपण लढवतोय.
आणि म्हणून या निवडणुकीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. मोदीजींनी या देशासाठी जे केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या देशाची अर्थव्यवस्था मजबूतच नाही तर अकराव्या क्रमांकावरून पाचव्यावर आणली आहे. आणि पाचव्या काय झालं बाबा? हॅलो, साऊंड सिस्टीम कोणाची बाबा? आणि म्हणून ही निवडणूक देशाची आहे म्हणावयाचं कारण पाचव्यावरून आपली अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा निर्धार मोदी साहेबांनी केला आहे. दीडशे वर्षापूर्वीचं ब्रिटिश सरकारला देखील मागे ढकलण्याचं काम मोदी साहेबांनी केलंय. आणि म्हणून आज आपल्या देशाला जगभरात मान सन्मान मिळतोय तो आपल्या प्रधानमंत्री मोदीजींमुळे मिळतोय. आपली लढाई, आपली निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर आहे आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे चाललोय. आपली महायुतीचं सरकार आपण दीड वर्षापूर्वी स्थापन केलं. आधीचं सरकार आपल्याला माहीत होतं. आधीचं सरकार घरात बसलेलं फेसबुक लाईव्ह करणार सरकार. आता सरकार बदललंय, फेस टू फेस काम करणार सरकार आहे, रात्रंदिवस काम करणार सरकार. मी रात्री पहाटेपर्यंत उशिरापर्यंत काम करतो, अजितदादा लवकर पहाटे उठून काम करतात आणि देवेंद्रजी देखील त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा अनुभव या राज्याच्या विकासामध्ये देत आहे. असं हे सरकार आपलं ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार सरकार आहे, घरात बसणार हे सरकार नाही. आणि म्हणून आज लोकांमध्ये एक प्रचंड उत्साह आहे, जल्लोष आहे. सरकारने केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. एवढी कामं, एवढे निर्णय इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या महायुतीच्या सरकारने घेतले. मग महिला सक्षमीकरण, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये, एक रुपयात पीक विमा योजना, शासन आपल्या दारी, असे अनेक निर्णय घेतले. मी ते वाचत नाही इकडे.
आणि केंद्र सरकारने देखील जे पन्नास साठ वर्षात झालं नाही ते मोदीजींनी दहा वर्षात करून दाखवलं आणि म्हणून आपल्याला पुन्हा त्यांना प्रधानमंत्री बनवायचं. आज जाहीरनाम्यामध्ये मोदीजींनी ऐंशी टक्के नागरिकांसाठी सुरू असलेली मोफत धान्य रेशन देण्याचा निर्णय पुढचे पाच वर्ष घेतलेला. या देशात कोणी उपाशी राहू नये म्हणून रोटी कपडा मकान देणारे मोदीजी यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं. त्याचबरोबर सत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना पाच लाख रुपयापर्यंत विमा योजना, उपचार, त्याचबरोबर तीन कोटी नवीन घरं बांधणार, गरिबांना मोफत वीज देणार, घरापर्यंत गॅस लाईन देणार, दहा लाखाचं मुद्रा योजना वीस लाख करणार, पीएम किसान योजनेचा लाभ दहा कोटी शेतकऱ्यांना होणार आणि असे अनेक निर्णय घेतले. मी सगळे निर्णय इथं आपल्या समोर मांडत नाही. परंतु काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांना खरं म्हणजे जाहीरनामा प्रसिद्ध करण्याचा अधिकार नाही, त्यांनी माफीनामा जाहीर केला पाहिजे. कारण पन्नास साठ वर्षात त्यांनी देशाला खड्ड्यात घातलंय, देशाला अधोगतीकडे नेलंय आणि म्हणून मोदीजींनी दहा वर्षामध्ये केलेलं काम, देशाची प्रगती, विकास हे आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि म्हणूनच विकासाला आपल्याला मत द्यायचं आहे. आणि कोल्हापूरकरांनी ठरवल्यानंतर कोल्हापूरकर शब्दाला पक्का आहे. जसं एकदा कमिटमेंट केली की कमिटमेंट केली, आम्ही देखील एकदा शब्द दिला की सरकार शब्द फिरवत नाही. आणि म्हणून आज तुम्हाला एवढंच सांगतोय, दोन्ही खासदार आपल्या कोल्हापूरच्या पंचगंगेचं प्रदूषण थांबवल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर महापुरामध्ये दरवर्षी नुकसान होतं, त्यासाठी आपल्या सरकारने साडेतीन हजार कोटींचा प्रकल्प तयार केला. बत्तीसशे कोटींचा प्रकल्प या पंचगंगेचं प्रदूषण थांबवण्यासाठी केला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार विकासाला मत देणार आहे, विकासाला महत्व देणार आहे. आणि म्हणून आपलं एक मत हे मोदीजींना जाणार आहे. या ठिकाणी संजय मंडलिक यांना मत म्हणजे मोदीजींना मत, संजय मंडलिक यांना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, या धैर्यशील मानेला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल दोन हजार सत्तेचाळीसचं विजन डोळ्यासमोर ठेवून आदरणीय मोदीजी काम करताय. पूर्ण जीवन त्यांनी देशाला समर्पित करून टाकलंय. आणि म्हणून दोन हजार चौदा पूर्वी आपण पाहिलं तर या देशात दंगे, घोटाळे, भ्रष्टाचार, बॉम्बस्फोट होत होते. दोन हजार चौदा नंतर मला सांगा, एक तरी दंगल, बॉम्बस्फोट, घोटाळे, भ्रष्टाचार एकही नाही. हा आपला प्रधानमंत्री बेदाग आहे, बेदाग. त्याच्यावर आरोप करण्याची हिंमत कुणी दाखवू शकत नाही, असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून दोन हजार चौदाला आरोप केले, जनतेने सुपडा साफ केला. दोन हजार एकोणीसला आरोप केले, शिवाय शाप दिले, जनतेने सुपडा साफ केलाच. पण विरोधी पक्ष नेता बनवणे एवढे खासदार देखील निवडून नाही आले. आणि म्हणून दोन हजार चोवीस ला पण हीच गत त्यांची होणार आहे. त्यांना आपल्याला पाडण्याची गरज नाही, ते आपल्यात आपल्यामध्ये तंगड्यात तंगड घालून पडणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी दादांनी सांगितलंय, निवडणुका आल्या की संविधान बदलणार, चारशे पार झाले की संविधान बदलणार. अरे संविधानच्या बद्दल मोदी साहेबांनी स्वतःच वक्तव्य केलेलं आहे. खरं म्हणजे पन्नास साठ वर्षात संविधान दिन साजरा करण्याचं तुम्हाला आठवलं नाही, पण मोदीजींनी दोन हजार पंधरा सालापासून संविधान दिन सुरू केला. दरवर्षी संविधान दिन आपण साजरा करतो. आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा संविधान कभी नहीं बदलेगा, हे मोदीजींचं घोषणा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. आज सर्व आमदार, खासदार, सर्व कार्यकर्ते, आवाडे साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही आपली उमेदवारी मागे घेतली आणि या आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिला. मी विनय कोरेजींना धन्यवाद देतो, मी राजेंद्र यड्रावकरजींना धन्यवाद देतो आणि प्रकाश आवाडे आणि आमचे महाडिक पण तुम्हालाही धन्यवाद देतो. समर्पित आहे तिकडे सगळे अनेक लोक इच्छुक होते, परंतु सगळ्यांनी ठरवलं मोदीजींचे हात बळकट करायचे आहे आणि म्हणून सगळं बाजूला ठेवून एकजुटीने या मैदानामध्ये उतरले. मला वाटतं हे आज जे आपण पाहिलं, सगळे चौक, सगळे रस्ते, सगळ्या गल्ल्या फुल होत्या. हा तर एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून येत्या सात तारखेला, सात मे ला मतदान आहे. आपण सगळ्यांनी सात तारखेपर्यंत स्वतः उमेदवार समजून काम करायचं. आपलं एक मत हे मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करणार आहे. एक देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती आपल्या अंगातून, आपल्या मनगटातून दाखवायची आहे. आणि सात तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करायचंय. मगाशी दादाने सांगितलं, ही रयतेची निवडणूक आहे, ही रयतेची निवडणूक, ही जनतेची निवडणूक आहे. आणि जनता या दोन्ही सेवकांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, सात तारखेला महायुतीचं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपले धैर्यशील माने आणि संजय मंडलिक या दोन्ही शिलेदारांना मोदीजींच्या त्या चारशे पार मध्ये आपल्याला पाठवायचं आणि ही विनंती करतो. आणि त्यांचं चारशे पार आणि maharashtra अबकी बार पैतालीस पार. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता.